अभी मैं आपके सामने मेरी मराठी की रचना सादर करने जा रहा हूँ. मराठी के रचना का नाम है नाही तर ह्या युध्दातुन. नाही तर ह्या युध्दातुन. बुद्धाला त्रिवार वंदन. बुद्धाला त्रिवार वंदन हेच जीवनाचे सार आहे. बुद्धाला त्रिवार वंदन हेच जीवनाचे सार आहे. भीमाच्या संविधानाने भीमाच्या संविधानाने तो अधिकार दिला आहे. भीमाच्या संविधानाने तो अधिकार दिला आहे. आग असो वा मशाल, आग असो वा मशाल ही ज्वलन पेटणारी आहे. आग असो वा मशाल ही ज्वलन पेटणारी आहे. जलशक्तीची बुद्ध जलशक्तीची बुंद पे करुणा जलशक्तीची बुंद करुणा हीच बुद्ध धारा आहे. जलशक्तीची बुंद करुणा हीच बुद्ध धारा आहे. प्रेम शब्दाला आग लावणारा प्रेम शब्दाला आग लावणारा हाही माणूस आहे. प्रेम शब्दाला आग लावणारा ही माणूस आहे. प्रश्न इथे माणसाच्या प्रश्न इथे माणसाच्या उद्ध्वस्त उगवतीचा आहे. प्रश्न इथे माणसाच्या उद्ध्वस्त उगवतीचा आहे. बुद्धाला त्रिवार वंदन हे जीवनाचे सार आहे. बुद्धाला त्रिवार वंदन हे जीवनाचे सार आहे. भीमाच्या संविधानाने तो अधिकार दिला आहे. भीमाच्या संविधानाने तो अधिकार दिला आहे. बंधुता मित्रता भावनेचा बंधुता मित्रता भावनेचा प्रेम हा एक प्रेम हा एक दुवा आहे. बंधुता मित्रता भावनेचा प्रेम हा एक दुवा आहे. माणसाला माणुसकी देणारा तो बुद्ध साध आहे. माणसाला माणुसकी देणारा तो बुद्ध साध आहे. स्वातंत्र्य समतेचा नाद स्वातंत्र्य समतेचा नाद हे भारताचे संविधान आहे. स्वातंत्र्य समतेचा नाद हे भारताचे संविधान आहे. भीमबाबाच्या विचारांची भीमबाबाच्या विचारांची ती बुद्ध क्रांती आहे. ती बुद्ध क्रांती आहे. ती बुद्ध क्रांती आहे. बुद्धाला त्रिवार वंदन हे जीवनाचे सार आहे. बुद्धाला त्रिवार वंदन हे जीवनाचे सार आहे. भीमाच्या संविधानाने तो अधिकार दिला आहे. तो अधिकार दिला आहे. बुद्धाचा कार्यकारण भाव बुद्धाचा कार्यकारण भाव हे जगाचे सूत्र आहे. बुद्धाचे कार्यकाळ बुद्धाचा कार्यकारण भाव हे जगाचे सूत्र आहे. शून्यवाद ह्या बुद्ध विचार शून्यवाद ह्या बुद्ध विचारातून शून्यवाद ह्या बुद्ध विचारातून जग प्रारंभ झाला आहे. शून्यवाद ह्या बुद्ध विचारातून जग प्रारंभ आहे. माणूस प्रेम हे जगातील माणूस प्रेम हे जगातील सर्वोच्च बुद्ध सत्य आहे. माणूस प्रेम हे जगातील सर्वोच्च बुद्ध सत्य आहे. नाहीतर ह्या युध्दातुन नाहीतर ह्या युध्दातुन जगाचे फक्त सहार आहे. जगाचे फक्त सहार आहे. जगाचे फक्त सहार आहे. बुद्धाला त्रिवार वंदन हे जीवनाचे सार आहे. बुद्धाला त्रिवार वंदन हे जगाचे सार आहे. हे जीवनाचे सार आहे. बुद्धाला त्रिवार वंदन हे जीवनाचे सार आहे. भीमाच्या संविधानाने तो अधिकार दिला आहे. तो अधिकार दिला आहे. तो अधिकार दिला आहे.